नमस्कार, मी Sachin Palve. काही महिन्यांपूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा अशा प्रकारचे आता fraud होऊ शकतात आणि fraud देखील झाले आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामधून लाखो रुपये त्या ठिकाणी लुटले गेले. विषय होता PM किसान नावाचं एक ॲप होतं PM किसान नावाचं. त्या ॲपच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामधून लाखो रुपये लुटले गेले. आता ते कसे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. मित्रांनो, एक फेक ॲप्लिकेशन महाराष्ट्रामध्ये व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हायरल होत होतं आणि त्या ॲपचं नाव होतं PM किसान ॲप. हे जे ॲप होतं ते योजनाविषयी ॲप होतं, PM किसान योजना जी आहे त्याविषयी हे ॲप्लिकेशन होतं आणि ते फेक ॲप जे होतं ते ॲप्लिकेशन महाराष्ट्रातल्या जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती बऱ्यापैकी व्हायरल झालं आणि त्यामधूनच काही शेतकरी बांधवांनी ते ॲप्लिकेशन डाउनलोड देखील केलं आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्यांच्या खात्यामधून सगळे पैसे निघून गेले, म्हणजे लुटले गेले. काही शेतकऱ्यांच्या खात्यामधून लाखो रुपये त्या ठिकाणी डायरेक्टली ट्रान्सफर केले गेले. म्हणजे सांगायचं हेच आहे की मी थोड्या महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता की PM किसान योजनेच्या नावाने एक फेक ॲप्लिकेशन जे आलेलं आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हायरल होत आहे, तुम्हाला ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं नाही. तो व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ बनवल्यानंतर काही महिन्याच्या नंतरच या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी लूट झाली. तो व्हिडिओ मी बनवला, सावधान करण्याचा प्रयत्न मी शेतकऱ्यांना केला किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला केला, पण तो व्हिडिओ जास्त व्हायरल झाला नाही, त्या लोकांपर्यंत पोहोचला नाही आणि तो व्हिडिओ पोहोचला नाही म्हणूनच त्या ठिकाणी ते कांड त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांसोबत घडलं गेलं. आता या व्हिडिओच्या माध्यमातून देखील दुसरं कांड या ठिकाणी घडत आहे. मला देखील खूप सारे फोन येत आहेत म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवत आहे. सावधान राहा, तुम्ही देखील सुरक्षित राहा. शेतकरी बांधवांचे बघितले तुम्ही की जे ॲप्लिकेशन व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हायरल होत होतं ते ॲप्लिकेशन डाउनलोड केलं त्यांनी आणि लाखो रुपये त्यांच्या खात्यामधून कट होऊन गेले. ही news जे आहे फेक PM किसान योजनेच्या नावाने जे ॲप्लिकेशन आलं ही news देखील news चॅनलवरती आलेली आहे. मी व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवल्यानंतर काही महिन्याच्या नंतरच हे कांड घडलं. ठीक आहे, ते कांड घडलं घडलं आता, पण आता इथून पुढे देखील असे कांड घडू नयेत म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ सावधान करण्यासाठीच मी परत एकदा बनवत आहे. जो fraud आता घडत आहे त्याविषयी मी बोलतो, डायरेक्टली मुद्द्यावरती येतो. आताही मुद्द्यावरतीच बोलत होतो, पण आता जे fraud घडत आहेत त्याविषयी बोलतो. हे पहा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक फोन येईल. तो फोन असेल जर तुम्ही लोक मुंबईच्या ठिकाणी किंवा इतर कुठल्याही ठिकाणी जर भाड्याने राहत असाल तर एकतर तो फोन येईल की आपने जो है रेंट कई महीनों से नहीं चुकाया है, ह्या अशा विषयी एक बोलेल. किंवा दुसरी गोष्ट असेल की तुमच्यावरती काहीतरी बँकेचं लोन आहे म्हणून देखील तुम्हाला फोन येईल. जो मला फोन येतोय रोज, तो फोन येतोय की तुझ्यावरती बँकेचं लोन आहे, जर तुला ते बँकेचं लोन ऑनलाईन भरायचं असेल तर एक दाब, किंवा आम्ही जर तुम्हाला माणसं पाठवायचे असतील तर दोन दाब. मी मनात विचार केला, आता माझं वय एवढं एवढूसं आणि माझ्यावरती कसलं बँकेचं लोन. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हे गोष्ट मला माहीत आहेत, मला सायबर फ्रॉडची बऱ्यापैकी सगळी माहिती आहे, कशा प्रकारे कोणता fraud होऊ शकतो, त्यामुळे माझ्यासोबत हे fraud नाही घडू शकत, परंतु तुमच्यासोबत हे fraud घडू नयेत म्हणून हा व्हिडिओ मी आज या ठिकाणी बनवत आहे. फोन येत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तुमच्यावरती हे लोन आहे, ते लोन आहे, हे बँकेचं लोन आहे, एक दाबा, दोन दाबा, तीन दाबा, चार दाबा, अशा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीने बोलत आहेत. ती कॉल रेकॉर्डिंग देखील तुम्हाला मी ऐकवतो.
नमस्ते, यह कॉल SMFG ग्राम शक्ति की तरफ से है। आपका loan, जिसका अकाउंट नंबर
SD 8 नील 10 खरब 52 अरब 21 करोड़ 2546
से खत्म होता है, उसकी कई EMI बकाया है। कृपया पूरा बकाया जल्द से जल्द चुकाएं ताकि कानूनी कार्रवाई, क्रेडिट स्कोर में गिरावट और अतिरिक्त शुल्क से बचा जा सके। आगे की परेशानी से बचने के लिए कृपया ध्यान से सुनें और सही विकल्प चुनें। अगर आपने पहले ही भुगतान कर दिया है तो 1 दबाएं। अगर आप बकाया राशि का सेटलमेंट करना चाहते हैं तो 2 दबाएं। अगर आप चाहते हैं कि कोई भुगतान लेने के लिए आए तो 3 दबाएं। अगर यह लोन आपका नहीं है तो 4 दबाएं। अगर आपको किसी सहायता की जरूरत है या कोई और सवाल है तो 5 दबाएं।
तर तुम्ही ही कॉल रेकॉर्डिंग ऐकली असेल, साधारण 1 मिनिटाच्या समथिंग ही रेकॉर्डिंग आहे. तर या रेकॉर्डिंगमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की अशा प्रकारे बोलत आहेत आणि अशा प्रकारे आता फोनद्वारे देखील आता fraud होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सावधान राहा, सतर्क राहा. जर अशा प्रकारचे कोणतेही फोन वगैरे जर आले तर वेळीच सावधान राहा. आणि जरी तुमच्यावरती एखाद्या बँकेचं लोन असेल तर ऑनलाईन त्या ठिकाणी एखादा फोन आला आणि बँकेचं लोन आहे जर असं म्हणत असेल आणि तुम्हाला खरंच वाटत असेल की हा यार खरंच माझ्यावरती बँकेचं लोन आहे, तर तुम्हाला एक सांगेल की त्या फोनवरती कुठलीही प्रतिक्रिया न देता वैयक्तिक त्या बँकेमध्ये जाऊनच त्या ठिकाणी संबंधित अधिकारी जो कोणी बँकेमध्ये असतील त्यांना जाऊन भेटा की बाबा अशा अशा प्रकारचा फोन तुम्ही केला होता का, ही देखील चौकशी त्या ठिकाणी करा. म्हणजे सांगायचं हेच आहे की इथून पुढे कधीही तुम्ही कुठल्या बँकेचं लोन असेल तुमच्यावरती किंवा इतर कुठलेही तुमच्यावरती लोन असेल किंवा कुठल्याही प्रकारचं तुमचं एखादं पोस्टामध्ये पार्सल आलं असेल किंवा ॲमेझॉनवरून तुम्ही एखादं पार्सल पाठवलं असेल तर क्रॉस व्हेरिफिकेशन करत चला. प्रत्येक गोष्टीचं क्रॉस व्हेरिफिकेशन करा आणि त्यानंतरच त्या ठिकाणी पुढचं पाऊल उचला. आता जे काही या ठिकाणी fraud घडत आहेत त्यापासून तुम्ही सावधान राहा. खूप वेगवेगळ्या प्रकारचे fraud तुमच्यासोबत घडू शकतात. सावधान राहा, सतर्क राहा. ही सोशल मीडिया खूप डेंजर होत चाललेली आहे दिवसेंदिवस. आपले पैसे सुरक्षित ठेवा आणि सुरक्षित राहतील याची काळजी देखील करा. खूप मेहनतीने तुम्ही पैसे कमवत असता आणि एवढे मेहनतीने कमवलेले पैसे जर एका मिनिटामध्ये तुमचे जर सगळे कोणी घेऊन जात असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव काहीच घडू शकत नाही तुमच्या जीवनामध्ये. सावधान राहा, सतर्क राहा. कोणतेही फोन आले कोणत्याही फोनला बळी पडू नका, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. आणि मला ज्या प्रकारचे फोन येतात ते मला रेग्युलर कंटिन्युअसली फोन रोज येत आहेत, प्रचंड फोन मला येत आहेत. पण मला फोन येत आहेत ठीक आहे, मला या गोष्टी माहीत आहेत, परंतु या गोष्टी तुम्हाला माहीत नव्हत्या म्हणून सावधान करण्यासाठी, सतर्क करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. धन्यवाद.